नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त अशी चमचमीत सोयाबीनची भाजी. त्यासाठी इथं आपण ही सोयाबीन वडी घेतलेली, एक वाटी भरून, ही छोटी वाटी भरून सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहेत मी. बघू शकता इकडं आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे. जरा आता ह्या पाण्यामध्ये आपण हे सोयाबीन टाकून देऊया. पाणी उकळून सोयाबीन त्यात टाकलेले आहेत आपण. गॅस बंद करूया, 5 मिनटं झाकण ठेवूया. त्यासाठी आपण इथं मसाले घेतले. आपल्याला लागणारे फोडणीसाठी इथं 2 कांदे आपण चिरून घेतले, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. सोयाबीन मसाला इथं 2 चमचे घेतले, लाल तिखट आपण इथं 2 चमचे घेतले, गरम मसाला अर्धा चमचा घेतला आहे, एक धना पावडर इथं 1 चमचा घेतला आहे आपण, हळद 1 चमचा घेतली आहे. फोडणीसाठी जिरं, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, तेल आणि लागलं तर थोडंसं इथं आपण पाणी पण घेतलेलं आहे. आपण थोडी आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. आता मी इथं गॅस चालू करते. छान तापत आले, त्यात टाकते आपण जिरं, आलं लसणाची पेस्ट टाकते मी. आलं लसणाची पेस्ट जरा आपली लाल झाली, त्यात टाकते चिरलेले 2 कांदे. कांदा छान आपण लाल होईपर्यंत परतून घेणार आहे. आपण सोयाबीन उकळत्या पाण्यात टाकलेले, मस्त फुगून आले, बघू शकता तुम्ही. हे बघा, पटकन भिजतं उकळलेल्या पाण्यात टाकल्या म्हणजे आणि 5 मिनिटातच छान भिजून निघतात ते. आता कांदा आपला लाल होत आलाय, बघू शकता. सोयाबीनची सुकी भाजी एकदम सुंदर होती, डब्याला वगैरे आपण करू शकतो. मुलांना पण सोयाबीनची भाजी खूप आवडते. अशा पद्धतीची आपण आज भाजी बनवतोय. आता ह्यात टाकते हा एक चिरलेला टोमॅटो. आता इथं आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित परतेपर्यंत आपण सोयाबीनमधलं पाणी काढून घेऊया. गॅस बारीक करूया म्हणजे व्यवस्थित आपला कांदा टोमॅटो मस्त परतून होईल. आता सोयाबीन छान भिजलं आहे आपलं. पाण्यात सोयाबीन टाकलं, हे व्यवस्थित भिजलेलं आहे आपलं.
व्यवस्थित आपण हे पाण्यामध्ये जरा धुवून घेऊया. बघू शकता तुम्ही, यातलं खूप पाणी खराब निघतं. अजून एकदा ह्यात पाणी टाकते मी. आणि अशा प्रकारे सोयाबीनमधलं पूर्ण पाणी आपण इथं काढून घेतोय. आता कांदा टोमॅटो आपला छान परतलाय, बघू शकता तुम्ही, मस्त एकदम मऊसूत टोमॅटो झालेला आहे आता आपला. आता ह्यात टाकूया आपण मसाले. सगळ्यात आधी आपण इथं एक अर्धा चमचा हळद टाकून घेते. तर लाल तिखट आहे 1 चमचा टाकलाय आपण, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा अगदी थोडासा इथं गरम मसाला टाकते. सोयाबीन मसाला इथं 2 चमचे टाकते मी. मस्त आता हे मसाले आपण इथं परतून घेऊया. छान असे मस्त वास सुटलाय. आता ना मसाल्यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकूया, म्हणजे व्यवस्थित मसाले आपले अजून चांगले परतले जातील, कच्चे राहणार नाही. गॅस जरा बारीक करूया. मस्त तेल सुटले आपल्या मसाल्याला, वास पण छान सुटलाय. आता आपण इथं सोयाबीन वडी जी आपण पाणी काढून व्यवस्थित पिळून घेतली ती टाकते ह्याच्यामध्ये. भाजीला पण कलर छान आलाय. यात टाकूया चवीनुसार मीठ, कोथिंबीर. आता भाजी आपली तयार झालेली आहे. 2 मिनिटं आपण ह्याच्यावर झाकण टाकूया. 2 मिनिटं झाले, गॅस मी बंद करते. आपली भाजी तयार झाली, बघू शकता तुम्ही, मस्त आपली सोयाबीनची भाजी तयार झाली झटपट. अगदी भाजीला काही नसेल तर आपण पटकन अशी भाजी करू शकतो. मस्त वास सुटलाय भाजीचा.
वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आता. तर बघू शकता तुम्ही, अगदी मी 5 ते 10 मिनिटातच ही भाजी बनवली. खूप छान झाली, वास मस्त सुटला हिचा. अशा प्रकारे भाजी तुम्ही घरी बनवून बघा. आणि जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.